अ, सर्वांना जय भीम. अ, आजच्या विशेष पाठामध्ये आपण बघणार आहोत की अ, बौद्ध धम्मामध्ये अ, बुद्धांनी सांगितलेलं जे पराभव सुत्त आहे आणि हे पराभव सुत्त म्हणजे अ, मानवी जीवन अ, चांगलं करण्यासाठी किंवा मानवी जीवनाला एक आकार देण्यासाठी अ, आपण अ, कोणत्या गोष्टींपासून अलिप्त राहिलं पाहिजे किंवा कोणत्या गोष्टींचा आपण धिक्कार केला पाहिजे याचं प्रस्तुत असं विश्लेषण या पराभव गाथेमध्ये बुद्धाने सांगितलेलं आहे. आणि म्हणून बुद्ध काळामध्ये बुद्ध जेतवनामध्ये एके वेळेला बसले असताना पहाटेची वेळ होती. पहाटेची वेळ म्हणजे जसं पहाट उजाडता उजाडताची जी वेळ असते त्या वेळेमध्ये एक सत्पुरुष म्हणजे एक देवता असं म्हटलेलं आहे की पाली भाषेमध्ये एक देवता किंवा देवतांचा एक समूह त्या ठिकाणी त्या जेतवनामध्ये त्या पहाटेच्या वेळी आला आणि त्यांनी बुद्धांना असा प्रश्न विचारला की बुद्ध तुम्ही सांगा की मानवी जीवनामध्ये कोणकोणत्या गोष्टींमुळे मानवी जीवनाचा पराभव होतो किंवा मानवी जीवन जे आहे ते दुःखाकडे जाते किंवा मानवी जीवनाचा विनाश होतो, स्फोट होतो, अशा प्रकारची याचना बुद्धांना या समूहाने किंवा या देवतांनी केलेली आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्यावेळी आपल्या देशामध्ये कॉन्स्टिट्यूशन नव्हतं त्यावेळी लोकं प्रत्यक्ष युद्ध करायचे आणि युद्धामध्ये प्रत्यक्ष जय पराजय अशा प्रकारच्या गोष्टी होत्या, त्या आपण वाचलेल्या असेल किंवा अनुभवलेल्या असेल. तशाच प्रकारचा हा जो पराभव आहे तो युद्ध न करता देखील मानवी जीवनामध्ये कशा प्रकारे घडून येतं याचं प्रस्तुत असं विश्लेषण या पराभव सुत्तामध्ये अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धांनी सर्व मानवजातीला दिलेलं आहे. आणि म्हणून या पराभव सुत्ताचा अभ्यास करणं किंवा ते जाणून घेणं किंवा प्रत्येक मानवी जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचा विचार मांडणारा जरी व्यक्ती असेल तरी त्याच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे तो पराभव ओढावून घेतो याचं विस्तृत असं विश्लेषण या पराभव सुत्तामध्ये आपण बघणार आहोत. आणि म्हणून या गाथेमध्ये असं म्हटलेलं आहे की एकं समयी भगवान विहरंतं जेतवने अनाथ पिंड कसा आराम, म्हणजे एक वेळी बुद्ध जेतवनामध्ये बसले असताना त्यांना अशा प्रकारच्या देवतांनी याचना केली किंवा विचारपूस केली किंवा प्रश्न विचारले की तुम्ही आम्हाला सांगा की मानवी जीवनामध्ये कशा प्रकारे सत्पुरुष लोकांचा पराभव होतो आणि याचं विस्तृत असं विश्लेषण सदर पराभव सुत्तामध्ये बुद्धांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून ही जी गाथा आहे पराभव सुत्त जे आहे ते पाली भाषेमध्ये आहे. मी मला जेवढं ज्ञात आहे किंवा मला जेवढं ती भाषा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं समजतं किंवा मला जेवढं समजलं आहे तेवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून या गाथेमध्ये पहिल्यांदा म्हटलं आहे की सुविज्जानुभवं होती अविज्जानु पराभव, धम्म कामो भवं होती धम्मदेसी पराभव. या गाथेमध्ये सुरुवातीला असं म्हटलेलं आहे की जे जे धम्माच्या मार्गावरती आचरण करतात, जे जे बुद्धांचा जो धम्म आहे, धम्म म्हणजे त्यांनी सांगितलेला जीवनाचा सुयोग्य असा मार्ग आहे, त्याला जीवन मार्ग असं म्हणतो. किंवा प्रत्येक व्यक्ती जर या मार्गाला सोडून जीवन जगत असेल, प्रत्येक व्यक्ती या धम्माला सोडून, या धर्माला सोडून जर का अधर्माची कास धरत असेल तर ते आपल्या जीवनामध्ये पराभव करून घेते असं बुद्धांनी या गाथेमध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून सुविज्जानो म्हणजे जे चांगल्या व्यक्ती आहेत त्यांच्या संपर्कात राहणं, ज्या वैचारिक व्यक्ती आहेत त्यांच्या संपर्कात राहणं, ज्या व्यक्ती अंधश्रद्धेपासून स्वतः दूर राहतात आणि इतरांना तशा प्रकारचं मार्गदर्शन करतात अशा लोकांच्या सानिध्यात राहावं. आणि म्हणून या लोकांपासून जर का आपण अलिप्त राहिलो, या लोकांचा जर का आपण द्वेष केला, या लोकांना जर का आपण उलटं बोललो तर ती माणसं आपल्या आयुष्यामध्ये पराभव खेचून घेतात किंवा पराभवाला आपल्याकडे खेचण्याचं काम करत असतात. आणि म्हणून सर्वात प्रथम अगदी पहिल्या पंक्तीमध्येच बुद्धांनी सांगितलेलं आहे की सुविज्जानुभवं होती अविज्जानु पराभव, म्हणजे जे सुमार्ग सोडतात, जे कुमार्ग पत्करतात ते पराभवाकडे जातात. त्यानंतरच्या दुसऱ्या गाथेमध्ये त्यांनी असं म्हटलंय की निदासिल्ली सभासिल्ली अनुठत्तच युनरो अलसो कोधपयानोतंग पराभवतो मुकम. या ठिकाणी बुद्धांनी असं सांगितलेलं आहे जे म्हणजे आळशी असतात, जे त्यांना कोणत्याही प्रकारच्या वेळेचं बंधन नसतं, जे अशा प्रकारे निद्राशील असतात, म्हणजे त्यांना वेळेचं महत्त्व समजत नाही, अशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये पराभव खेचून घेतात असं बुद्ध म्हणतात. किंवा जे आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे आपल्या मनामध्ये क्रोध निर्माण करतात किंवा क्रोधाच्या माध्यमातून प्रचंड मोठा ताण शरीरावरती किंवा मनावरती आणतात, अशा प्रकारच्या व्यक्तींचा त्यांच्या आयुष्यामध्ये पराभव होतो असं असं बुद्धाने म्हटलेलं आहे. आणि म्हणून या ज्या गोष्टी आहेत, हे जे सुत्त आहे ते मानवी जीवनाचा अविभाज्य असा भाग आहे. आणि म्हणून या पराभव सुत्ताला समजून घेणं ही आपली गरज आहे असं बुद्धाने सांगितलेलं आहे. त्यानंतर तिसऱ्या गाथेमध्ये त्यांनी असं म्हटलंय की यो मातरं वा पितरं वा जिनक गोत यब्बन्न पहु संतेन भरती तंग पराभवतो मुकम. या पंक्तीमध्ये बुद्ध असं म्हणतात की जे आईवडिलांची सेवा करत नाही, जे वडीलधाऱ्या व्यक्तींचा मान करत नाही, जे वडीलधाऱ्या व्यक्तींचा संदेश आहे तो आपल्या जीवनामध्ये अंगीकारत नाहीत, अशा वडीलधारी व्यक्तींचा जे जे द्वेष करतात त्यांना त्यांचा हा जो सन्मार्ग आहे तो त्यागतात, अशा अशा व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये पराभव खेचून घेतात असं बुद्ध म्हणतात किंवा ते पराभवाकडे वाटचाल करतात असं या गाथेमध्ये बुद्धाने सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्यानंतर जर का आपण बघितलं तर चौथी जी गाथा आहे ती देखील अतिशय महत्त्वाची आहे. या गाथेमध्ये असं म्हटलं आहे की यो ब्राह्मण वा समण वा अय्य वापी वणिबकम मुसावादेन पचेती तंग पराभवतो मुखम. अतिशय सुंदर बुद्धाने या पंक्तीमध्ये सांगितलेलं आहे. या ठिकाणी ब्राह्मण शब्दाचा उद्देश किंवा ब्राह्मण शब्द या गाथेमध्ये आलेला आहे आणि म्हणून बुद्धाने जो ब्राह्मण शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे तो अशा प्रकारची व्यक्ती की जी पंचशिलांचं पालन करते, अशा प्रकारची व्यक्ती जी आपल्या आयुष्यामध्ये आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब करते, अशा प्रकारची व्यक्ती जी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करते, अशा प्रकारची व्यक्ती जी स्वतः चांगली राहून इतरांना देखील चांगल्याचा मार्ग सांगण्याचा प्रयत्न करते किंवा अशा प्रकारची व्यक्ती जी मानवी जीवनामध्ये चांगल्याचा जो मार्ग आहे तो इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असते, अशा व्यक्तीला बुद्धांनी या ठिकाणी ब्राह्मण असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून ब्राह्मण म्हणजे एक विशिष्ट जातीचा समूह नव्हे, तर बुद्ध असं म्हणतात की तुमच्या स्वतःच्या कर्माने तुम्ही जर का तशा प्रकारची कर्म तुमच्या जीवनामध्ये केलीत तर तुम्ही देखील तशा प्रकारचं जीवन अनुभवू शकता. आणि म्हणून या शब्दामध्ये प्रचंड मोठी ताकद आहे आणि म्हणून अशा प्रकारचं जीवन जी लोकं जगत नाही ते आपणाला पराभवाच्या दृष्टीने किंवा ते आपणाला पराभवाच्या दिशेने खेचण्याचं काम करत असतात असं बुद्धांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून ही जी गाथा आहे ती अतिशय महत्त्वाची अशी भूमिका मानवी जीवनामध्ये बजावण्याचं काम करत असते. त्यानंतरच्या गाथेमध्ये पुढे असं म्हटलंय की जाती दत्तो धन दत्तो गोत दत्तोच यो नरो लदंग लदंग विनासेती तंग पराभवतो मुकम. अतिशय सुयोग्य असा जीवनाचा जो भाग आहे तो बुद्धांनी या ठिकाणी मांडलेला आहे. या ठिकाणी बुद्ध असं म्हणतायत की ज्यांना जातीचा अभिमान आहे, ज्यांना स्वतःच्या संपत्तीचा अभिमान आहे त्याबद्दल ते गर्व करतात. या जातीच्या, या धनाच्या, या संपत्तीच्या, या पदाच्या दृष्टिकोनातून जे इतरांचा द्वेष करतात किंवा त्या गोष्टींच्या माध्यमातून ते इतरांचं फार मोठं नुकसान करतात किंवा आपल्या मनामध्ये वाईट प्रवृत्तींना जागा देतात, अशा जातीने पछाडलेल्या, अशा धनसंपत्तीने पछाडलेल्या, अशा विशिष्ट गोत्रामध्ये माझा जन्म झाला या गर्वाच्या मान्यतेने किंवा या गर्वाच्या लोभाने अशा प्रकारच्या व्यक्ती आपला स्वतःचा पराभव करतात किंवा अशा प्रकारच्या व्यक्ती वैयक्तिक नुकसान करतातच, पण त्याचबरोबर आजूबाजूचा समाजाचं देखील देखील फार मोठं नुकसान करतात किंवा अशा प्रकारे स्वतःला आणि समाजाला या ठिकाणी पराभवाकडे किंवा स्वतःचा पराभव करून घेत असतात, असं या ठिकाणी बुद्धांनी या गाथेमध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून जातीचा, धनाचा किंवा गोत्राचा जो लोभ आहे किंवा द्वेष आहे किंवा राग आहे, जो गर्व आहे, अभिमान आहे, तो प्रत्येकाने सोडून दिला पाहिजे, असं या गाथेमध्ये बुद्धांनी सांगितलेलं आहे. त्यानंतरच्या गाथेमध्ये बुद्धांनी सांगितलं आहे की इति दुत्तो सुरादुत्तो अक्कदुत्तोच यो नरं लदंग लदंग विनासेती तंग पराभवतो मुखम. या ठिकाणी बुद्धाने अतिशय महत्त्वाचा असा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. ज्या ज्या व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये पंचशिलांचं उल्लंघन करतात, ज्या ज्या व्यक्ती जीवहिंसे मध्ये स्वतःला लिप्त करतात किंवा ज्या ज्या व्यक्ती विशिष्ट प्रकारचा आपल्या लोभासाठी, स्वार्थासाठी अशा प्रकारे पशूंचा बळी घेतात किंवा हे जीवहिंसेमध्ये स्वतःला झोकून तशा प्रकारची कृती कर्म करतात, त्या त्या व्यक्तींना आपल्या आयुष्यामध्ये पराभवाचा सामना करावा लागतो किंवा अशा अशा व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये पराभव खेचून घेतात किंवा पराभव स्वतः स्वतःचा करून घेतात, असं या गाथेमध्ये बुद्धांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून हे जे पराभव सुत्त आहे किंवा ही जी पराभवाची कारणं आहेत ती मानवी जीवनाला कुशल मार्गाकडून अकुशल मार्गाकडे घेऊन जायचं काम करत असतात. आणि म्हणून हा जो संदेश आहे, ही जी गाथा आहे ती बौद्ध संस्कृतीमध्ये मानवी जीवन जगत असताना प्रत्येक मानवजातीला, प्रत्येक माणसाला किती महत्त्वाचे आहे किंवा हा जो संदेश आहे तो किती महत्त्वाचा आहे याचं पाली भाषेतून बुद्धाने आपल्याला मार्गदर्शन दिलेलं आहे. त्यानंतरच्या गाथेमध्ये असं म्हटलं आहे की सेही दारेही असंतुत्तो वेसियासु पदिस्सती दिसती परदारे सुतंग पराभवतो मुखम. अतिशय सुंदर असा उपदेश या गाथेमध्ये बुद्धाने दिलेला आहे. या ठिकाणी बुद्धाने सांगितलेलं आहे की जो स्त्रीच्या भावनेमध्ये अलिप्त राहतो किंवा तशा प्रकारच्या विचारामध्ये कायम सतत तेवत राहतो, त्या त्या व्यक्ती आपल्या जीवनाचा नाश करतात किंवा त्या त्या व्यक्ती आपल्या जीवनामध्ये जे पराभव आहे तो खेचून घेतात किंवा त्या त्या व्यक्ती आपल्या जीवनाला काळोखामध्ये किंवा अंधाराकडे खेचण्याचं काम करत असतात. त्यानंतर पुढे सांगितलं आहे की जे मद्यपानामध्ये गुंग राहतात त्यांना, म्हणजे अशा प्रकारच्या काही व्यक्ती समाजामध्ये दिसतात की त्यांना मद्यपान किंवा जी दारू आहे किंवा जे गुंगी, शरीराला गुंगी आणणारे जे काही पदार्थ आहेत ते आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत किंवा त्याच्यामुळं मला माझ्या शरीराला चालना मिळत नाही, अशा प्रकारची एक मानसिकता निर्माण करतात आणि त्या मद्यपानाच्या, त्या जुगाराच्या, त्या दारूच्या व्यसनेमध्ये प्रचंड मोठं नुकसान स्वतःचं करून घेतात. आणि म्हणून अशा प्रकारच्या व्यक्ती आहेत त्या वैयक्तिक जो आपला मान सन्मान जो आहे तो गमावतातच, पण त्याचबरोबर आपलं जे हे शरीर आहे किंवा आपलं हे जे जीवनाचा जो हा सर्व ब्रह्मांड आहे तो देखील पराभवाच्या छायेमध्ये घेऊन जायचं काम करत असतात. आणि म्हणून बुद्धांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. जो स्त्री भावनेमध्ये किंवा कामवासनेमध्ये गुंग राहतो तो तो पराभवाकडे जातो. जो मद्यपानामध्ये, जो दारू, गांजा किंवा चरस किंवा अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यसनाधी किंवा अशा प्रकारच्या व्यसनामध्ये अटकून स्वतःच्या शरीराचं फार मोठं नुकसान करतात, अशा प्रकारच्या व्यक्ती आपणाला स्वतःला पराभवाकडे खेचण्याचं काम करत असतात. आणि तिसरा यामध्ये बुद्धाने सांगितलेला जो महत्त्वाचा पॅटर्न आहे तो की जो जुगार आहे. आज आपण बघितलं तर एकविसाव्या शतकामध्ये हे जे टेक्नॉलॉजीचं जग आहे या जगामध्ये लोक येता जाता ट्रेनमध्ये जर तुम्ही बघाल तर वेगवेगळ्या ॲप्सच्या माध्यमातून, मग तो रमीचा ॲप्स असेल तो वेगवेगळ्या गेमच्या माध्यमातून पैसे मिळवण्याचं जे साधन आहे ते ॲप्स असतील, तर अशा ॲप्सच्या मार्गामध्ये किंवा आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी सण उत्सवांच्या नावावरती त्याचा जो सुयोग्य असा अर्थ आहे तो बाजूला ठेवून लोक अशा प्रकारच्या वाईट व्यसनांमध्ये, जुगारांमध्ये अडकताना दिसतात. आणि म्हणून जी तरुण पिढी असते, जी येणारी नवीन नवजात पिढी असते, ती अशा प्रकारच्या अनुकरण करतात, अशा प्रकारच्या विचाराचं अनुकरण करतात आणि ती देखील पुढच्या येणाऱ्या मार्गावरती अशा प्रकारच्या मार्गामध्ये लटकले जातात, अशा प्रकारच्या मार्गामध्ये अटकले जातात आणि येणाऱ्या पिढीचं फार मोठं नुकसान होतं असं बुद्धाने या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे जे ॲप्स आहेत, अशा प्रकारचे जे ऑनलाईन गेम्स आहेत त्यामधून किंवा अशा प्रकारचा जो हा जुगार आहे असं बुद्धांनी म्हटलेलं आहे, त्यापासून अलिप्त राहणं किती काळाची मोठी गरज आहे. किंवा अशा प्रकारच्या विचारामध्ये जो जो गुंतला जातो, जो जो अडकला जातो तो तो स्वतःचं आर्थिक नुकसान करून घेतो किंवा स्वतःला स्वतःहून पराभवाकडे खेचण्याचं काम करतो असं बुद्धांनी या गाथेमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतरच्या पुढच्या गाथेमध्ये जर आपण बघितलं तर अतित्त यौवन पोसो आणि ती तिंबुरथन्नी तसा इस्सानुसुपती तंग पराभवतो मुखम. अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा या ठिकाणी बुद्धाने सांगितलेला आहे. आणि म्हणून या वाईट गोष्टींपासून स्वतःला कसं अलिप्त ठेवता येईल, या वाईट गोष्टींमुळं कसं मानवी जीवनाचं फार मोठं नुकसान होतं याचं विश्लेषण बुद्धांनी या गाथेमध्ये केलेलं आहे. त्यानंतरच्या गाथेमध्ये बुद्धांनी म्हटलंय की इति सोंडी विकिरणी पुरुषवापी तादिसंग इस्सा रियस्मिठापेती तंग पराभवतो मुखम. या गाथेमध्ये अतिशय महत्त्वाचा जीवनाचा जो सार आहे तो बुद्धाने सांगितलेला आहे. या या गाथेमध्ये बुद्धाने असं म्हटलं आहे, जो उधळ्या स्त्रीला म्हणजे जिला अजून व्यवहार करत नाही किंवा जी फक्त ऐशोआरामाची जिंदगी बघते, अशा प्रकारच्या स्त्रीला किंवा अशा प्रकारच्या पुरुषाला एखाद्या व्यावहारिक गोष्टींवरती किंवा जिथे महत्त्वाचे निर्णय घेतले जातात त्या ठिकाणी जर तिची आपण निवड केली तर ती त्याचं कसं मोठ्या प्रमाणावरती नुकसान करते, याचं प्रत्यक्ष उदाहरण बुद्धांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या उधळ्या किंवा अशा प्रकारच्या निर व्यसनी व्यक्तींची त्या ठिकाणी निवड केली तर येणाऱ्या काळामध्ये किंवा येणाऱ्या पुढील व्यवहारामध्ये आपलं फार मोठं नुकसान होतं, असं बुद्धांनी या गाथेमध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपली जी धनसंपत्ती आहे, आपली जी प्रॉपर्टी आहे, आपला जो व्यवहार आहे तो किती काळजीपूर्वक आपणाला वापरायचा असतो किंवा त्याचा कसा सुगतशील उपयोग करायचा असतो. कारण मानवी जीवन जगत जगत असताना या गोष्टींना अतिशय मोठं महत्त्व आहे असं बुद्धांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून याच्या विरोधात जे लोक करतात, अशा प्रकारच्या कृती जे लोक करतात ते ते आपणाला पराभवाकडे खेचण्याचा प्रयत्न करत असतात किंवा त्या त्या व्यक्ती आपणाला आपलं स्वतःचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत असतात, असं या गाथेमध्ये बुद्धांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बुद्धांनी अतिशय महत्त्वाचं सांगितलेलं आहे, अपभोगो महातन्नो खंतीये जायती कुले सोदरज्जं पतियती तंग पराभवतो मुखम. अतिशय महत्त्वाचा मुद्दा बुद्धांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. आपल्या मनामध्ये निर्माण होणाऱ्या ज्या तृष्णा आहेत त्यावरती जो नियंत्रण ठेवत नाहीत, आपल्या मनामध्ये किंवा आपण ज्या कुलात जन्मलो आहे त्याचा जे लोक गर्व करतात, अभिमान करतात किंवा स्वतःला श्रेष्ठ समजून दुसऱ्याला कनिष्ठ समजतात, अशा प्रकारच्या व्यक्ती स्वतःचा पराभव खेचत असतात किंवा अशा प्रकारच्या व्यक्ती स्वतःचं नुकसान करत असतात, असं बुद्धांनी या ठिकाणी या पाली गाथेमध्ये सांगितलेलं आहे. आणि शेवटी बुद्धांनी या गाथेच्या शेवटी असं म्हटलंय की येते पराभवे लोके पंडितो समवेखियं अरिय दस संपन्नो सलोक भजते जीवते. म्हणजे या ठिकाणी बुद्धांनी शेवटी असं म्हटलेलं आहे की हे शहाण्या व्यक्तींनो किंवा हे जाणकारांनो, या वरच्या सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या पराभवाला कारणीभूत ठरतात. या गोष्टींना या गोष्टींपासून अलिप्त राहायचं असेल तर तुम्हाला जीवनामध्ये जो आर्य अष्टांगिक मार्ग आहे त्याला आर्य सच्चानी मार्ग असं म्हटलेलं आहे, तो तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अनुकरला पाहिजे आणि त्या मार्गावरती तुम्ही चाललं पाहिजे. या मार्गामध्ये पंचशील आहे, आर्य अष्टांगिक मार्ग आहेत, दस पारमिता आहेत आणि फार मोठं ब्रह्मांड बुद्धांनी या गाथांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि म्हणून हे पराभव सुत्त किंवा ही नुकसान करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत किंवा या गाथा आहेत या पराभव सुत्तामधून बुद्धांनी त्यांचा जीवनाचा जो उद्देश आहे तो या ठिकाणी आपल्याला सांगितलेला आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी हे पराभव सुत्त आहे त्याचा अभ्यास कराल, ते आपल्या जीवनामध्ये समजून घ्याल आणि नकारात्मक गोष्टींपासून सकारात्मक गोष्टींकडे जाण्याचा प्रयत्न कराल किंवा आपणाला स्वतःला पराभवामध्ये न खेचता पराभवाच्या उलट्या बाजूने घेऊन जाल तर तुम्ही आपली प्रगती कराल असं या पराभव सुत्तामध्ये बुद्धांनी अखिल मानवसृष्टीला किंवा संपूर्ण माणूस किंवा जी जीवसृष्टी आहे त्या सृष्टीला हा उपदेश दिलेला आहे. आणि म्हणून हे पराभव सुत्त मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे हे ह्या ठिकाणी बुद्धांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याचा अभ्यास कराल किंवा हे तुम्हाला चांगलं वाटत असेल तर ते इतरांपर्यंत पोहोचवाल अशा प्रकारची सूचना करतो आणि या ठिकाणी तुम्हा सर्वांना जय भीम करून या ठिकाणी तुमची रजा घेतो. जय भीम.